ओबीसी नेते Laxman Hake यांनी अजित पवारांच्या आमदारांवर एक गंभीर आरोप केलाय. सरकार उलथवण्यासाठी अजित पवारांचे नेते सामील असल्याचा दावा Laxman Hake यांनी केलाय. जरांगेंच्या आडून सरकार बदलण्याचा प्रयत्न सुरू आहे असंही हाके म्हणालेत. शिवाय अजित पवारांच्या आमदारांनी मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय, त्यावरनं हाकेंनी हा आरोप केलाय.
देवेंद्र फडणवीसांचं सरकार उलथवून लावण्यासाठी आम्ही आजपर्यंत म्हणायचो की विरोधी पक्ष त्यामध्ये सामील असेल, पण आता मी जबाबदारीनं सांगतो की सरकार उलथवण्यासाठी जसे विरोधी पक्षाचे आमदार खासदार त्यामध्ये सामील आहेत, तसंच अजितदादा पवारांचे आमदार खासदार त्यामध्ये सामील आहेत. हे मी जबाबदारीनं सांगतोय. मी माझ्या पदरचं काही सांगणार नाही, मला पॉलिटिकल बोलायचंही नाही. पण जरांगे नावाच्या या चेहऱ्या आडून या महाराष्ट्रामधले आमदार खासदार सरकार अस्वस्थ करायचा प्रयत्न करतायत, सरकार बदलण्याचा प्रयत्न करतायत आणि आरक्षण हा विषय नाहीये.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.